कसारा पोलीस स्टेशनच्या हद्दीतील राईचीवाडी या ठिकाणचा इसम प्रकाश विठ्ठल तेलम याने सोमवारी मध्यरात्री दोनच्या सुमारास आपल्या पत्नी आपल्या गरोदर पत्नीच्या मानेवर कुऱ्हाडीने वार करून हत्या केली. सदरच्या घटनेची माहिती कसारा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक के डी कोल्हे यांना मिळताच त्यांनी आपल्या सहकाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेऊन आरोपीस अटक केली असून पुढील तपास शहापूर पोलीस उपविभागीय अधिकारी मिलिंद शिंदे व कसारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक के डी कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक सागर जाधव हे करीत आहेत. परवा एक राईचवाडीला एक घटना घडली, त्या संदर्भात आपण काय सांगाल?
त्याच्यामध्ये पती पत्नीमध्ये वाद होता. गेल्या एक वर्षापासून त्यांचा वाद आहे आणि त्याचा कॅरेक्टरवर संशय घ्यायचा पत्नीच्या. त्यामुळे घरात झोपले असताना त्यांनी झोपेत कुऱ्हाडीने वार करून, मानेवर वार करून तिला जीवे ठार मारलेला आहे. आरोपीला अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.